हाय हॅलो, मी सोनाली पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि सहजच व्हिडिओ बनवला. आज मला सुट्टी आहे, सगळ्या कामांवरती फक्त एकच काम आहे संध्याकाळी. आणि आता वाजले आहे दीड. तर म्हटलं चला सहजच आपला व्हिडिओ बनवूया. आणि म्हटलं काय चाललं आहे काय नाही बघूया. तर बघा ना, पाऊस पडतोय. ते पावसाचं एक काय कळत नाही आहे की काय पावसाचं काय ठरवलं आहे पावसाने. हे बघा, मी खूप सारे इथे कपडे धुतलेले आहेत. आणि हे जे कपडे आहेत ना, हे गणपतीपासूनचे आहेत ना, हे हे जे गणपतीचे आहेत माझ्या कपडे आणि ते फुलं वगैरे. काय झालं आहे की हे सुकायला ना खूप चांगलं कडक ऊन लागते. आणि मी वाटलं मला वाटलं आता पाऊस गेला आहे म्हणून मी हे धुवून टाकलं. दोन महिन्यापासून हे असंच ठेवलं होतं व्यवस्थित मी एका बाजूला, कारण पाऊस तुम्ही बघताय कंटिन्युअसली कसा चालला आहे. आणि हे सगळं वेलवेटचे कपडे आहेत, ते जर व्यवस्थित मी चांगलं सुकून नाही ना ठेवले तर त्याला खूप खूप घाण वास मारणार. आणि ही फुलं पण वॉशेबल आहेत, पण ती चांगली सुकायला लागतात कडक, नाही तर ते ना पडून जातात त्याचं ते प्लास्टिक प्लास्टिक. तर त्याच्यामुळे मी आता धुतलं सगळं. आणि हे आपलं रेग्युलरचे जे कपडे आहेत ते धुतले. तर पण आता बघा ना, पाऊस आहे, मी तुम्हाला दाखवते हा का. तर हे बघा, पावसाचा मोसम झाला आहे पूर्ण. आणि थोडा थोडा पडत आहे, तो काय तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, पण थोडा थोडा पडत आहे बारीक बारीक. तर बघितलं तुम्ही, पारस बाहेर खेळायला गेलाय. आणि माझा एक टिफिन होता, एकच होता आज, तो मी दिलेला आहे. इकडे पण बघा सगळा पसारा, म्हणजे पसारा म्हणजे की हे कपडे इकडे दोरीवरती वाळत होते, ते सुकलेत, मग ते काढून बाजूला ठेवलेत, ते फोल्ड करायचे आता आज करेन, कारण की कसं आज सुट्टी आहे. डबा तर मी दिला मगाशी, अंड वगैरे बनवला होता. आणि इथे मी चिकन बनवलं आहे, तुम्हाला दाखवते. एक मिनटं, एकच मिनटं थांबा. तर हे बघू शकता तुम्ही. आणि हे जे चिकनमध्ये मी काहीच पाणी टाकलं नव्हतं, नुसतं असंच शिजून घेतलं आहे वाफेवरती. पण थोडं बघा बऱ्यापैकी म्हणजे शिजलं आहे, थोडंसं अजून शिजलं आहे की मग ते बघा तुकडे पडतात त्याचे. थोडंसं अजून शिजायचं आहे. जर असं तुम्ही वाफेवरती शिजून घेतलं ना तर खूप छान टेस्ट लागते. ॲक्च्युली मला रेसिपी दाखवायची होती, पण मी विसरून गेले कॅमेरा ऑन करायला. नंतर हे पूर्ण थोडं शिजलं, आता शिजलं आहे, अर्धं तर शिजलं आहे. आणि मग त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. हे चिकनला ऑलरेडी पाणी सुटलेलं आहे. आणि इकडे मी भात बनवला आहे, चपात्या पण बनवलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते. तर ह्या बघा चपात्या पारससाठी आणि माझ्यासाठी मी बनवून ठेवलेल्या आहेत. आणि ह्या फक्त सकाळच्या आहेत, संध्याकाळच्या नाहीत. तर तुम्हाला चिकन तर मी दाखवतेच आहे. ह्याची रेसिपी सांगायला विसरली आहे मी, काय केलं होतं तुम्हाला मी सांगते. एक मिनटं थांबा. पहिले ह्याच्यात ते झाकण ठेवते, ह्याला थोडं अजून शिजवते आणि मग गरम पाणी करून ह्याच्यामध्ये मग नंतर न टाकते. ठीक आहे.
बसली हॉलमध्ये येऊन. तर चिकन असं म्हणजे जास्त काय मी टाकलेलं नाही आहे त्याच्यामध्ये, फक्त टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट केली आणि तीच ती टाकली आहे फोडणीला. आणि आपलं कांदा खोबरं कांदा खोबरं आलं लसूण आणि थोडेसे गरम मसाले, थोडेसे म्हणजे त्याच्यामध्ये मी टाकलेलं थोडंसं जिरं, थोडंसं दालचीन, लवंग वगैरे ते सगळं भाजून घेतलं, खोबरं वगैरे, आणि कांदा भाजून घेतला. आणि वाटण मी खूप थोडं टाकलेलं आहे. वाटण मी बनवलं ह्याच्यासाठी की कधी कधी भाजीला वगैरे दुसऱ्या वाटण लागतं ना, त्याच्यामुळे मी बनवून ठेवलेलं आहे. कारण मला इतका टाईम भेटत नाही, कारण तुम्ही माझं शेड शेड्यूल बघितलं आहे की खूप बिझी आहे आता. आता तर खूप बिझी झालेलं आहे, मला एक मिनटंसुद्धा टाईम नाही आहे, फक्त रविवारीच थोडासा आराम आहे. तर त्याच्यामुळे मला आता टाईम नाही आहे. तर ते तर मी थोडंसं बनवून ठेवलं, मग थोडंच वाटण टाकलं आहे आणि कांदा आणि टोमॅटोवरतीच ते मी बनवलेलं आहे. तरीसुद्धा तुम्ही त्याची थिकनेस आणि कलर वगैरे बघू शकता की कसा होता ते. आता जरी मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं ना नंतर, तरी ते एकदम छान लागणार आहे नंतर. पण गरम पाणी टाकायचं कधी पण, कुठल्याही भाजीला गरम पाणी टाकलं ना तर त्याची टेस्ट जात नाही, कधीही गरम पाणी टाकायचं. आणि आता तर ते शिजतंय थोडंसं, थोडं शिजलं आहे, अजून शिजायचं आहे. तर आता मी पाच दहा मिनटांनी नंतर गरम पाणी करून त्याच्यात टाकणार आहे. आणि पारसला ग्रेव्ही लागते आमच्या, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मला थोडं पाणी ॲड करावंच लागणार आहे. तसं सुकं पण छान लागतं, पण पारसला ग्रेव्ही खायची खूप सवय आहे, त्याला ग्रेव्ही लागते. आणि इकडे बघू शकता तुम्ही, माझं सामान आलेलं आहे, ते कालच आलेलं आहे. सामान मागवलं होतं तर ते आलं आहे थोडंफार, थोडंच मागवलं आहे, जास्त काही मागवलेलं नाही आहे. जेव्हा भरेन, आज भरून ठेवेन, तेव्हा मी तुम्हाला दाखवेन मी काय काय सामान मागवलेलं आहे. आणि चाललं आहे आपलं व्यवस्थित. सध्या खूप बिझी आहे, कारण अजिबात टाईम नाही आहे. पूर्ण सकाळी उठल्यापासून पूर्ण माझा शेड्यूल बिझी आहे, कारण आठ ते साडे अकरा मी दुसरीकडे कामाला जाते, हे तुम्हाला माहिती आहे. तिथून आल्यानंतर बारा वाजेपर्यंत, म्हणजे बारा दहा बारापर्यंत पारसला आणलं की मला दुसरीकडे कामाला जावं लागतं. ते एका कंपनीमध्ये मी कामाला लागले, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. आणि नंतर मग तिकडून बारा ते सात ती ड्युटी आहे माझी. आणि त्याच्यानंतर मग मी दुपारी दोन वाजता जेवायला येते, जेवायचं, पारसला सोडायचं ट्युशनला अडीच वाजता, घरातमध्ये भांडी कचरा वगैरे काढून ठेवायचा आणि पारसला एक एखादं फ्रूट कापून ठेवायचं. आणि मग पारस येतो साडेचार वाजता, आला की माझ्या जवळच आहे, त्याच्यामुळे तो आल्यावरती मला समजतं की तो आलेला आहे. आणि तसं पण मी त्याच्या ट्युशन टीचरला फोन करते त्याचा टाईम झाल्यावरती की पारस निघाला का, तर मग ते सांगतात मला निघालेला आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर मग पारस येतो, मग ते फ्रूट वगैरे खातो, तो घरात बसतो किंवा बाहेर खेळतो. सात वाजता मी घरी येते, फक्त माझी थोडंसं दिवाबत्ती वगैरे करते, हातपाय धुते, दिवाबत्ती करते आणि परत माझी जेवणाची जी कामं आहेत तिकडे मी जाते. असं शेड्यूल माझं झालेलं आहे. आणि संध्याकाळी टिफिन आहेत माझे, पण संध्याकाळचं कसं झालेलं आहे, जो ज्यांचे टिफिन आहेत तो गेला आहे गावाला व्यक्ती आता दहा पंधरा दिवस, त्याच्यामुळे संध्याकाळचा थोडासा आराम आहे. मग सकाळचं काय असेल तेच आम्ही दोघं खाऊन घेतो, पारस आणि मी. थोडंफार लागलं तर डाळ भात किंवा काय असं असेल तर मी बनवते, नाही तर मोस्टली आम्ही जे आहे ना ते खाऊन घेतो दोघं. कारण मी पूर्ण दिवस काम करते, पूर्ण दिवस, कारण पाच वाजता मला उठावं लागतं. डाळ भात भाजी चपाती, चपाती तर नाही पण चपातीचं पीठ मळून जाते. आल्यावरती साडे अकरा वाजता जसे डबे असतील दोन तीन त्यांच्या चपात्या लाटून फटकन मी देऊन टाकते. बाकीचं मी सगळं रेडी करून गेलेलं असते आणि पारसचा टिफिन असतो त्याच्यामुळे. आणि ऑलमोस्ट मी पूर्ण घर उरकून जाते, देवपूजा, घरातलं झाडू पोछा वगैरे जे पण आहे ते करून मगच मी घराच्या बाहेर जात असते. हे पहिलेपासूनचं माझं आहे की मी कुठलंही काम मागे ठेवत नाही, कारण नंतर मला कंटाळा येतो आल्यानंतर. त्याच्यामुळे मग मी सगळं करून जाते. फक्त दुपारी येते, डबे देते, पारसला आणून घरी सोडते. त्याला सांगते तुला जेवायचं आहे का, तर त्याला नसतं जेवायचं, कारण तो सकाळी चहा चपाती खाऊन मी त्याला रेग्युलर तो चहा चपाती खाऊनच शाळेमध्ये जातो. आणि टिफिनला मी त्याला पोट भरेल असंच देत असते, असं चटरफटर मी त्याला कधीच टिफिनला देत नाही. भले त्याची शाळा शाळा किती पण लवकर सुटू दे आणि कितीही त्याने सकाळी खाल्लेलं असू दे, तरीसुद्धा मी कधी त्याला चुटूर फुटूर असं देत नाही. जास्त करून माझी भाजी चपाती, पराठा किंवा कधी कधी मी त्याला पास्ता देते. पास्ता पण दिला ना तर तो पूर्ण डबा भरून देते, किंवा फ्राईड राईस असं पूर्ण म्हणजे त्याला प्रॉपर डबा देत असते मी. मला ते चुटूर फुटूर द्यायला आवडत नाही. कुठे त्या बायका काय काय देतात ना, काय चिवडा फिवडा ह्या त्या, तसलं मी देत नाही पारसला. इडली, कधी उत्तप्पा किंवा डोसा, चटणी, डोसा आणि भाजी बटाट्याची, असंच पुरी, असंच प्रॉपर मी त्याला देत असते. आणि मग त्याच्यानंतर पारसचं कसं आहे की पारस एक सं आल्यानंतर थोडा वेळ थांबतो तो, मग आम्ही दोघं सोबत जेवतो. कधी कधी त्याला भूक लागते तसं पारस आता हाताने घेतो माझं सगळं काही, तर त्याला भूक लागली तर तो खाऊन घेतो. आणि संध्याकाळी पारस एक किंवा दोन असे फ्रूट खातो. ट्युशनमधनं आल्यानंतर साडेचार पाचच्या दरम्यानमध्ये ते फ्रूट खाल्लं की थोडा वेळ थांबतो. मग मी आल्यानंतर त्याला एक ग्लास दूध आणि त्याच्यामध्ये मी जी पेस्ट पावडर बनवून ठेवलेली आहे ना बॉर्नविटा, तुम्ही बघितली असेल माझ्या ह्याच्यावरती मी टाकलेली आहे त्याची रेसिपी, तर ते बनवून ठेवलेलं आहे मी बदामचं, कारण असं तो बदाम खायला मागत नाही म्हणून मी त्याची पेस्ट वगैरे करून त्याच्यात थोडंसं जास्त नाही, नॉर्मल असं चॉकलेट पावडर टाकलेली आहे, नॉर्मल जास्त नाही टाकलेली आहे. आणि मग तो त्याला ते टाकून मी त्याला देते, मग तो तेवढं पितो दूध. मग मी येईपर्यंत तो असतो व्यवस्थित, त्याचं पोट भरलेलं असतं. आणि मग आल्यानंतर मग आम्ही दोघं लगेच जे पण असेल ते थोडंफार मी काहीतरी बनवावं लागलं तर बनवते, शक्यतो नाहीच बनवत. आणि मग चपाती वगैरे काय असेल ते ॲडजस्ट करून आम्ही खाऊन घेतो. असं आमचं रुटीन चालू आहे सध्या तरी. त्याच्यामुळे मला बिलकुल पण टाईम नाही आहे.
तर मी प्रयत्न करेन की रोज रोज असं ब्लॉग टाकायचं, पण जेवढं जमतं तेवढं टाकेन. आणि कामावरचा ब्लॉग मी नाही सध्या टाकू शकत. कसं आहे, मी आज म्हणजे तिथे जिथे मी कामाला आहे तिथे मी आधी पण काम केलेलं आहे. ते सर मला खूप चांगलं ओळखतात. जवळजवळ माझ्या लग्नाच्या आधीपासून, म्हणजे माझ्या लग्नालाच चौदा वर्ष झालेली आहेत आता. आणि त्याच्यानंतर त्याच्या आधी पाच सहा वर्ष, म्हणजे तुम्ही धरा की जवळजवळ एक वीस वीस एक वर्ष झाली ते सर मला ओळखतात. त्याच्यामुळे मी पुन्हा तिथे कामाला लागलेली आणि कमी वेळेमध्ये मला व्यवस्थित पगार आहे, असं नाही की नाही. आणि अजून भरपूर गोष्टी मी त्याच्यातल्या मला शिकायच्या आहेत, थोडं नवीन नवीन काय झालेलं आहे त्याच्यामध्ये ते, तर ते शिकल्यावरती तर आणखीन पेमेंट वाढेल माझा. तोपर्यंत ठीक आहे. आणि घराच्या जवळ आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं ठीक आहे, रिकाम्या वेळेमध्ये काहीतरी करूया आपण आणि बघूया पुढे काय होतं ते. आणि तिकडे मग मी नंतर सरांना विचारून तिकडचं शूट घेईन, पण आत्ताच नाही लगेच घेणार, थोडंसं मलाही वेळ द्या, मग तेव्हा तुम्हाला कळेल की मी कामावर जाते नाही जाते <laughs> काय करते. पण ज्यांना माहिती असायला पाहिजे, म्हणजे पारसच्या पप्पांना वगैरे त्यांना माहिती आहे. मी ज्या दिवशी लागले त्या दिवशीच मी त्यांना सांगितलेलं आहे मी कामावर जाते म्हणून, तर त्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे काही इश्यू नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की माझ्या हाताला इथे बँडेज आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे मला काच लागलेली आहे, खूप जोराचं कट झालेलं आहे, ते कामावरतीच झालेलं आहे. भरपूर ठिकाणी लागले आहे, इथे पण लागलेलं आहे. तर असंच काम आहे, आहे काम चांगलं आहे, काय वाईट नाही आहे. पण ते काम आहे ना <laughs> तिथे लागण्याच्या खूप खूप म्हणजे खूप चान्सेस आहे, भरपूर लागतं. तर ठीक आहे, आता काय थोडंफार कामामध्ये कुठलंच काम असं सोपं नसतं. ठीक आहे, थोडंफार होतं. काल लागली होती मला खूप जोराची काच, तर मी बँडेज वगैरे लावून घेतलं, तर व्यवस्थित आहे आता. तर चला, आज सकाळ वगैरे अशी झाली. सकाळी आज मी उशिरा उठली होती, अजिबात लवकर उठली नाही. लवकर म्हणजे की उठले मी सकाळी, पाणी वगैरे भरलं, कपडे वगैरे वॉश केले, कारण पाणी येतं आमच्या इथं रविवारी, तर त्याच्यामुळे मग पाणी वगैरे हे करून मग पुन्हा झोपली. मग साडेनऊ दहाचा साडेनऊला उठली आणि तरी अशीच लोळत पडली होती. मग उठल्यानंतर मग आपलं उठली, मग पाणी वगैरे तापत ठेवलं, एकीकडे भात वगैरे ठेवला आणि हे जे देवाचे कपडे होते बाहेरून पडलं होतं म्हणून मी ते धुतले. आता चांगलं कडक ऊन पडायला पाहिजे, नाही तर काय ते खरं नाही. मला आता ते सारखं सुकवावं लागणार आहे चांगलं. तर ते धुवून घेतले. म्हटलं आता कसं की ते व्यवस्थित ठेवावे लागतील. आता आपले पुढच्या वर्षी गणपती बाप्पा येतील ना, तेव्हा ते लागणार आहेत पुन्हा, त्याच्यामुळे आता ते व्यवस्थित ठेवणं आहे, पण ते सुकायला पाहिजेत. ते सगळं केलं, मग डबा बनवला, एकच होता आज डबा, तो बनवला, देऊन आली. आणि पारसला खायचे होते प्रॉन्स, कोळंबी, पण मला काय आमच्या इथे कोळंबी भेटली नाही, तर मग चिकन आणलं त्याच्यासाठी, कारण त्याला नॉनव्हेज फार आवडतं. त्याला व्हेज एवढं नाही खात तो, खातो पण त्याला नॉनव्हेज खूप आवडतं. मग म्हटलं ठीक आहे बनवते.
आता म्हणजे कसं तो खा खातो, त्याला आवडतं, तर मग मी आणते. तसं खातो तो सगळ्या गोष्टी, नाही असं नाही म्हणत नाही, सगळं खातो तो, सगळं भाजी वगैरे खातो, नाही नाही म्हणत. पण नॉनव्हेज चांगलं म्हणजे त्याच्या मनापासून तो खातो आणि ते तो स्वतःच्या हाताने घेऊन पण खातो. पण व्हेजचं कसं आहे, मला त्याला असं प्रॉपरली एकदाच जास्त वाढावं लागतं, वाढून द्यावं लागतं ताटामध्ये, कारण मला माहिती आहे की हा जास्त आता खाणार नाही, त्याच्यामुळे मी प्रॉपर त्याला वाढून देते. तसं नॉनव्हेजचं ना, नॉनव्हेज तुम्ही कमी दिला ना तर तो स्वतः पाहिजे तर घेणार, पण व्हेज घेणार नाही. त्याच्यामुळे मी बनवलं. तर आता आम्ही दोन वाजेपर्यंत जेवू. तसं तर ऑलमोस्ट ते झालेलं आहे. मी पण चहा वगैरे घेतला होता. चहा पोहे, पोहे म्हणजे चहामध्ये पोहे टाकून मी खाते, मला आवडतात खूप. तर ते खाल्लं होतं. पारसने एक कप दूध पियाला, कारण मी त्याला सकाळीच दूध दिलं. सकाळी म्हणजे तो आवरलंच त्यांनी साडेबारा एकला. त्याला ते मी दिलं एक कप दूध आणि ते पावडर टाकून दिलं, कारण आता तो नॉनव्हेज खाईल म्हणून म्हटलं थोडासा गॅप पडू दे. तर त्याच्यामुळे मग ते दूध प्यायला, तर संध्याकाळी तो फ्रूट खाईल एक, मग झाला. आणि संध्याकाळी तर आता आम्ही काय जास्त बनवणार नाही, फक्त चपाती वगैरे लागली, भात वगैरे लागला तरच तेच बनव, चपातीच बनवावी लागेल, भात पण नाही लागणार बनवायला. तर चपाती बनवेन मी. आणि चिकन तर आहे पारसला, ते तो खाऊन घेईल. बघूया आता संध्याकाळी एक काम आहे तिकडे, लवकरच जाऊन येईल, कारण की मला पण म्हटलं आराम करूया. आणि पारसचं उद्या शाळेमध्ये कॉम्पिटिशन आहे, काय ते दिया कॉम्पिटिशन जे असतं ना ते, मग त्याला एक दिवा वगैरे आणायचा आहे, ते डेकोरेशनचं सामान वगैरे ते कामावरून येता येताच आणेन. <coughs> आणि सामान भरायचं आहे. मग ठीक आहे, बोलूया आपण थोड्या वेळात, ठीक आहे. तर चला आत्ता सुटले मी, थोडासा आराम केला होता, रेस्ट केला होता, तर असे हातपाय वगैरे दुखत होते म्हणून. तर आता आवरते आणि जाते कामाला. भांडी वगैरे पडली आहेत ते घासते, चहा वगैरे घेते, एक काम आहे ते करते. आणि पारसच्या शाळेमध्ये उद्या ॲक्टिव्हिटी आहे, तुम्हाला मगाशी मी सांगितलंच आहे दिया मेकिंग, तर त्याच्यासाठी ते सामान आणते. बाकीचं तर सगळं उरकून आल्यानंतर सामान वगैरे भरायचे, ते कपडे तसेच आहेत तिकडे घड्या घालायचे. आणि तुम्ही बघू शकता की <laughs> पारससुद्धा इथे झोपलेला आहे. तो बघा नुसताच बाहेर खेळत राहतो. त्याला ओरडली, म्हणलं बाहेर काय जायचं नाही आता दुपारचं. तेव्हा घरात बसला बसला आणि घेतलं झोपून. चाललेलं त्याचं प्लॅनिंग जायचं, पण मी काय त्याला जाऊ दिलं नाही बाहेर. इकडे भांडी वगैरे तशीच आहेत, आता मी घासून घेते भांडी, घासते, कचरा काढते, चहा पिते आणि कामाला जाऊन येते.
वातावरण तर इतकं भयानक आहे काय काय विचारायला नको. पूर्ण आता पावसाचं वातावरण आणि पाऊससुद्धा पडून पडलेला आहे थोडा थोडा, जास्त नाही पण थोडा थोडा पडलेला आहे. दाखवते तुम्हाला. हे बघा पूर्ण पावसाचं वातावरण आहे. थोडंसं पाऊस पडूनही गेला, तुम्ही बघू शकता, ओलं ओलं दिसत असेल. चला मग मी आवरते, मग भेटूया आपण पुन्हा. इकडे मी थोडंसं आली होती डीमार्टमध्ये, माझ्या कामाच्या जवळच आहे. थोडंसं सामान बाकी आहे ते घ्यायचं होतं मला, ते घ्यायला आली आहे मी. हाय, <clears throat> मी आली कामावरून, हातपाय वगैरे धुतले, दिवा वगैरे लावला. कामावर काम तर माझं झालं होतं साडेसहाला. मग तुम्ही बघितलं मी थोडंसं डीमार्टला गेली होती. तिथे मी कामाला जाते ना, तिथे आहे छोटंसं एक डीमार्ट. मला तेल वगैरे घ्यायचं होतं आणि थोडंसं साबण राहिलं होतं, साबण आणि पारससाठी थोडंसं बिस्किट वगैरे घ्यायचं होतं. जास्त नाही मी घेत बिस्किटं वगैरे, थोडंसं घेतलं त्याच्यासाठी, कारण कधीतरी लागतं खायला. आणि तुम्हाला दाखवते, ते बघा तिथे पिशवी आहे, त्याच्यात ह्याच्यामध्ये तर सगळं डीमार्टमधनं आणलं आहे, थोडंसं सॉसेस वगैरे ते आहे. आणि हे बटाटे आता आमच्या इथे येताना एक गाडी उभी राहते, तिथून मी घेतले. तीस रुपये किलो बटाटे आणि लसूण घेतलं एक किलो. एकशे वीस बोलत होता पण शंभर रुपयांनी दिलं त्यांनी मला एक किलो, ते हे घेतलं मी. आणि इकडे सामान तर तुम्हाला माहिती आहे, ते कालच आलेलं आहे. तर आता ह्या सगळ्या गोष्टी मी जेवण वगैरे करणार आणि मग भरून ठेवते. आता चपात्या करायच्या आहेत मला, फक्त त्या चपात्या करते. थोडासा भात आहे आणि चिकन तर दुपारी बनवलं होतं पारससाठी, ते आहे. माझ्या शाळेमध्ये उद्या दिया मेकिंगची ॲक्टिव्हिटी आहे, तर हा दिवा घेऊन आली. आता ह्याला पारस कसं डिझाईन करतोय माहीत नाही. आणि हे घेऊन आले त्याच्यासाठी, त्याला लावायला हे स्टार. आणि हे ह्याला काही चिपकवताय चिपकवायची गरज नाही आहे, ते चिपक आणि म्हणजे ते गोंद काय म्हणतात त्याला, फेविक्विकने वगैरे हे असंच चिपकतं. हे बरं एक झालं आहे ना. तर आमच्या वेळेला असं होतं की ते गम गम असायचा, माहिती आहे ना, गम म्हणायचे फेविक्विकनं, फेविकॉल तर नंतर आलं, गम असायचा, असं चॉकलेटी कलरसारखे असं अशाच असं माझ्या ड्रेस घातला ना त्या टाईपच्या एका बॉटलमध्ये असायचं आणि नुसतं असं हात चिपचिप चिपचिप व्हायचे. हे एक बरं काढलं आहे आता की डायरेक्ट फक्त चिपकवायचे, ह्याला काय गम वगैरे लावायची गरज नाही आहे. तर उद्या बघूया पारस कसं हे करतो, कसं सजवतो ह्या पण तिला, ते आपण बघूया आता. आणि हा व्हिडिओ तर तुम्हाला आता उद्या बघायला भेटेल, म्हणजे सोमवारी. एक छोटासा व्हिडिओ मी आता टाकणार आहे, तो माझा नाही आहे ॲक्च्युली, व्हिडिओ मी नाही शूट केलेला आहे. ते एक दादा आहेत आमच्या ग्रुपवरती, ते मी त्या ह्याच्यावरती मी तुम्हाला सांगते सगळी माहिती. आणि दिवा वगैरे लावला आहे तुम्ही बघू शकता.
जेवण तर आहे दुपारचं, म्हणजे थोडासा भात आहे आणि थोडं चिकन आहे. मी चपात्या करणार आहे फक्त चार पाच, पारसपुरतं आणि माझ्यापुरतं त्या करून घेईन. आणि मग हे सामान वगैरे भरताना मग मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवेन. तोपर्यंत तुम्ही तुमची पण कामं करून घ्या आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मग भेटूया थोड्या वेळामध्ये. बाय. तर आमचं जेवण वगैरे झालं. इथे आम्ही सामान काढत आहे, तिकडे पारस बसलेला आहे. आता बघूया की काय काय सामान आहे आपलं. आणि तुम्ही बघू शकता हे सामान मागवलं होतं, किती महाग झालं आहे सगळं. आणि बिल पण तुम्ही बघू शकता की किती झालेलं आहे. यातलं मी फक्त आणि फक्त पीठ काढलं आहे गव्हाचं, बाकी काहीच काढलं नाही. दोन हजार सत्याहत्तरचं हे बिल झालं आहे. मग मी तुम्हाला डीमार्टमधून काय काय आणले ते दाखवते इकडे, आणि त्याचं पण बिल दाखवते मी. हे पारससाठी आणि माझ्यासाठी टोस्ट आणले कधी कधी खायला, आणि हे बिस्किट, आणि हे आपलं भांड्यांचं साबण, हे पिचकू, कधी कधी आम्ही काय पराठा बिराठा बनवला की लागतं. आणि तेलाचं एकच पॅकेट आणलं आहे मी आता सध्यापुरतं तर. आणि हे चिली सॉस, म्हणजे रेड चिली सॉरी. आणि हे मी मोती साबण घेऊन आली आत्ताच. <laughs> म्हटलं जाऊ दे, घेते आत्ताच, परत परत कशाला हे करायचं म्हणून घेऊन आली दिसते. आणि ही शेजवान चटणी चायनीज वगैरे बनवलं किंवा पारस चपातीबरोबर वगैरे कधीतरी खातो. आणि ही मूग डाळ थोडीच आणली ह्यावेळेस, यावेळेस मी अर्धा अर्धा किलोच आणले, जास्त नाही आणले कारण डबे थोडे कमी आहेत त्याच्यामुळे. आणि ही तूर डाळ थोडीच आहे. हे पास्ता वगैरे थांबते ते त्याच्यातलं आहे.
आणि हे मीठ.
पास्ता वगैरे तर खूप कमी आणलं मी, म्हणजे पास्ता वगैरे आधी दुकानातून मागवलेलं आहे. हे इथे जे हे एवढं सामान आहे ना ते मी मागाशी डीमार्टमधनं आणलं, तर तुम्ही बघू शकता त्याचे किती रुपये झालेले आहे बिल,
हे ते दोन घेतले.
सिक्स एटी फोर. बघितलं, म्हणजे हे सगळं जे सामान आहे, हा मैदा आहे तो राहू दे, हे सगळं सामान जवळजवळ मला गेलं बघा सव्वीसशे सत्तावीसशेवरती सामान गेलेलं आहे. हे एवढंच बघू शकता. पारस आता काढतोय थोडं, किती राहिले पारस सामान त्याच्यात, काढ बघू. झालं बघू ते, असं कर, ती पिशवी अशी कर,
नाही आहे थांब.
अशी कर ना. हे बघा, हे बेसिकच सामान माझं एवढं झालेलं आहे. बाकी काय अजून दिवाळीसाठी तर मी काही जास्त मागवलेलं नाही आहे. दिवाळीसाठी म्हणजे मी हे मैदा दोन पॅकेट मागवून ठेवले, म्हणलं काय बनवेल ते बनवेल. आणि रवा तर काय नव्हता बारीक. आणि हे तूप तूप थोडं मागवलं आहे, नंतर मग बघूया. बेसन आले का रे पारस बघ?
बेसन आता तर होतं ना तिकडे.
हम्म? हम्म?
बेसन
बेसन.
लिस्टमध्ये बघ बेसन. लिस्ट लिस्ट
लिस्टमध्ये कुठे लिस्ट? बेसन नाही टाकलं.
हे खाली पडली, खाली पडली.
ते बघ खाली काय बेसन आहे का काय? तर बघते मी ह्याच्यामध्ये बेसन. बेसन मी लिहिलं होतं. पास्ता नाही, बेसन त्याने याच्यात टाकलेलं नाही आहे. ठीक आहे, <clears throat> बेसन घ्यावं लागेल. तर हे फक्त मी मागवलं आणि बेसन मागवलेलं लाडूसाठी आणि रवा राहिला आहे माझा. बाकी तर सगळं मी आणलं. म्हणजे मी जास्त काही नाही बनवणार आहे दिवाळीला, शंकरपाळ्या बनवेन थोड्या आणि रव्याचे लाडू पारसला आवडतात म्हणून, पण बारीक रवा नव्हता. रवा वगैरे मी आणेन नंतर आणि बेसनचे लाडू बस एवढंच बनवणार आहे. तर चला आम्ही हे सामान आता पटापटा भरून घेतो पारस आणि मी. पारस कैची कुठे आहे? आता पारस पटापटा मला फोडून बरणीत वगैरे भरून देईल थोडंफार. धर, ते नको फोडू, पहिल्यांदा कडधान्य फोड. चालेल. ते काय मटकी आहे का? मटकी नको फोडू, मटकी थोडी आहे, पहिले ही संपू दे मग ती फोड, ती बाजूला ठेव. तर चला आम्ही भरतो सामान, मग तुम्हाला भेटतो परत एकदा.
और ये देख सकते हो आप, और मैंने मम्मी जी ने वीडियो स्टार्ट कर दिया और यहाँ पे ये हम काम करेंगे. ये आया नहीं, पाँच दस मिनट हो गया. ये एक ये नहीं जा रहा था, चला गया. ओ सॉरी, इसका ढक्कन किधर है मम्मी जी?
त्याच्यात पोहे टाक.
वह पोहे. अब हम डालेंगे इसमें पोहा. पोहा चला गया अंदर अभी, तो इसमें हम करेंगे, आप खिसकाएंगे पोहे को और इसको डालेंगे अंदर और ये चला गया अंदर गए. और हम करेंगे, ओ सॉरी, इसको डालेंगे फिर से बंद, क्योंकि मैंने पहले
तर इथे बघू शकता तुम्ही सगळं सामान वगैरे भरलेलं आहे आम्ही. इथे पाण्याच्या बाटल्या त्या पारस भरणार आहे आता. आणि इथे तुम्ही बघू शकता इकडचं पण सगळं आपलं ओकेमध्ये आहे सगळं. इथे सामान वगैरे भरून ठेवलेलं आहे सगळं पारसने आणि मी. आणि पारस आता इथे शाळेची बॅग भरतोय. पहिले कलरचं काढते, नंतर टाक, नंतर टाक, पहिले कलर टाक, कलर काढते.
बघू शकता तुम्ही पोरीचे काम आम्ही करतोय.
हम्म. पोरींचे कामं करतोय. फेविक्विक घे, फेविकॉल. वरती कर ना ते, वरती कर, वरती कर असं ड्रॉ.
अरे थांब,
खाली बस, खाली बस. ठीक आहे बॅग खाली बसून भर व्यवस्थित. तुझा तू भर,
भरणार तर मीच आहे ना वरती
खाली ठेव ना, खाली ठेव, वरती नको काय काढू, खाली ठेव. हे बॅग तिकडे सरकव, बॅग तिकडे सरकव.
अरे थांब यार जरा जरा.
बॅग सरकव तिकडं. ते कुठे आहेत तुझे पाण्याचे कलर? ते मोठं बॉक्स कुठे ते बघ तिथे.
त्याच्यात कोणतं तिथे पोहा
ते ते मोठंवालं
मोठं
ते घेऊन जा. त्याच्या त्याच्याशिवाय कलर बसणार नाही. आणि हे कुठे आहे ब्रश? कुठे ब्रश?
ब्रश ना, ब्रश ह्याच्यात ना तर येतच नाही.
ब्रश काढ. हां काढ मग ते सगळं बाहेर.
पण ब्रश मी कधी असं असा इथं
तो बघ तिथं मागे आहे का ब्रश?
कुठं
मोठाच्या मोठा ब्रश आहे व्हाईट कलरचा.
कुठं
काढ सगळं. हां हां तो ब्रश लागेल.
हा ब्रश लागणार.
उद्या पारसचं ते तुम्हाला सांगितलं ना, दिया मेकिंग आहे, त्याची तयारी चालू आहे पारसची, तीच चालली आहे.
हे कशाला दिले?
पहिले ते टाक, पहिले ते टाक. मी ते मी भरून देते आणि इकडं बाकीचं तू भर.
ओके, म्हणजे तिथं चांगले.
मी पाहिलं माझं सगळं आता उरकलेलं आहे. ऑलमोस्ट दहा वाजले. तर आता आम्ही आता झोपणार आहोत. सगळं आवरलं आहे. पारस पाण्याच्या बॉटल भरून आणतो आहे. मग त्याच्यानंतर आता आम्ही झोपू. बाकी सगळं झालं, बघितलं तुम्ही. सामान पण खूप महाग आहे, खूप काय सांगू शकत नाही. एवढंच सामान माझं दीड अडी दीड हजाराच्या वर, सॉरी अडीच हजाराच्या वरती गेलं आहे. अजून बाकीचं तर सगळं बाकीचं आहे. दिवाळीचं काही जास्त घेतलेलं नाही. तुम्ही बघितलं मैदा आणि फक्त तूप आहे. तूप पण ते कमी पडणार आहे. तर तूप मला घ्यायचं आहे. तूप, रवा आणि बेसन ह्या गोष्टी राहिलेल्या आहेत. तर ठीक आहे, चला मग जसं जसं आपलं होईल तसं तसं आपण आणूया. आता बाकी तर घरातलं तर सामान सगळं भरलेलं आहे. आणि पारसची पण शाळेची तयारी झालेली आहे. आता उद्या आपलं तेच रुटीन चालू होणार आहे, त्याच्यामुळे सगळी तयारी रात्रीच करावी लागते. तर चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वस्त राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. आणि व्हिडिओ नवीन म्हणजे नवीन बघत असाल माझा व्हिडिओ, नवीन असाल तुम्ही माझ्या चॅनलवरती तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.